sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुंबई भाऊचा धक्का ते विजयदुर्ग रोरो बोट सेवा अंतर्गत M2M ही प्रिन्सेस बोट आज सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी विजयदुर्ग बंदर येथे दाखल झाली. मुंबईहून निघालेल्या या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी चाचणी घेण्यात आली. ही चाचणी यशस्वी झाली आहे. राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतील ही सागरी रोरो सेवा कोकणच्या पर्यटन वृद्धीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.
तर पुन्हा एकदा जलवाहतूक ह्या ठिकाणी सुरू झाली आहे. M2M princess बोट आलेली आहे. एक सिंधुदुर्गवासीय म्हणून काय भावना आहेत तुमच्या?
सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार आणि दुसरं आमचे पालकमंत्री नितेशजी राणे यांचेही आभार मानतो. कारण मी इथला सरपंच आहे आणि ग्रामस्थांच्या मी आणि माझ्या ग्रामस्थांकडून मी यांचे खूप खूप आभार मानतो की ह्यासाठी की ही M2M बोट म्हणजे या 1984 साली जी बोट होती पॅसेंजर बोट, ती आता बंद झाली होती. म्हणजे 25 ते 30 वर्ष ही बोट बंद होती आणि ही बोट आज जी सुरू झाली आहे M2M बोट, त्यावेळची बोट फक्त पॅसेंजरची बोट होती. आज जी बोट आहे ती ही बोट गाड्या म्हणजे रोरो सर्व्हिस आहे. आपल्याकडे 50 ते 60 गाड्या हे इथून भाऊच्या धक्क्यापर्यंत, विजयदुर्ग ते भाऊच्या धक्क्यापर्यंत जातील आणि याचा फायदा आपल्याला पूर्ण sindhudurg जिल्हावासियांना याचा पूर्ण फायदा होईल पर्यटकाच्या दृष्टीने. तसं आपला जिल्हा पर्यटक जिल्हाच आहे, त्यामुळे आपला किल्ला इथे विजयदुर्गात आहे, किल्ल्याला नामांकन मिळालेलं आहे, युनेस्कोमध्ये याचं नामांकन झालेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना सोयीचा असा प्रवास, जलप्रवास, सोयीचा प्रवास असा होईल आणि जे जलप्रवास सोयीचा असल्यामुळे लोकांना 4 ते 4.5 किंवा 5 तासात आपल्याला विजयदुर्ग येथे आपल्याला येता येईल आणि स्वतः गाडी घेऊन, आपली गाडी घेऊन इथे विजयदुर्ग जेटीपर्यंत येता येईल आणि पूर्ण जिल्ह्याला याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
तुम्ही म्हणालात की पर्यटनाला चालना मिळेल, त्यासोबतच जगप्रसिद्ध देवगड हापूस याच तालुक्यात होतो, तर त्याला किती पद्धतीने याचा फायदा होऊ शकतो?
नक्कीच म्हणजे आंब्याला याचा पूर्ण फायदा होईल. आंबा सीझन इथे देवगड तालुका हा पूर्ण जगात आंब्याला प्रसिद्ध, आंब्याचा प्रसिद्धी आहे आंबा, आणि ते आंबा इथून लवकरात लवकर वाशी मार्केट म्हणा एक्सपोर्टसाठी लवकरात लवकर जाईल आणि ते उन्हात तापू नये आणि शेवटी उन्हात तापून जातं आणि 12 ते 13 तास वाशी मार्केटपर्यंत जाण्यासाठी लागतं. ते 4 ते 5 तासात वाशी मार्केटपर्यंत जर पोचले तर ते आंबे म्हणजे सुरक्षित जातील आणि व्यवस्थित तिथे त्याचा एक्सपोर्ट वगैरे त्याचा हे मिळेल, एक्सपोर्टला त्याची चालना चांगल्या प्रकारे मिळेल.
तुमचं नाव?
माझं नाव रियाज काझी, विजयदुर्ग सरपंच.
Thank you.
सिंधुदुर्गामध्ये पहिली रोरो सेवेची चाचणी आज यशस्वी होते, काय सांगाल?
चाचणी ही यशस्वी झालेलीच आहे. बोट खराब वातावरण असल्यामुळे थोडीशी लेट आली आणि त्याच्यानंतर बंदरात दाखल झाल्यानंतर थोडासा उशीर झाल्यामुळे बोट सध्या इथे समुद्रात लँड करून ठेवलेली आहे आणि ती सकाळी आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे पांटूनच्या तिकडे येऊन ती हे लँड केली जाईल बोट. पण तसं काय प्रॉब्लेम काय नाही आहे. बोट बंदरात दाखल झालेली आहे आणि बोटीला लँड करण्यामागे तसा प्रॉब्लेम आहे. फक्त भरती ओटीचा जरा थोडासा प्रॉब्लेम असतो.
विजयदुर्ग, मुंबई ते विजयदुर्ग.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.